हॅलो मित्रांनो, तर आज दुपारचे 3 वाजले, तर 3 वाजता मी आता व्हिडिओ शूट करीत आहे. तर आता चला तर तुम्हाला दाखवतो नायगावातील शाळा, श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय इकडली शाळा. तर चला तर मित्रांनो, हा बघा तो रोड, हा तो रोड आहे एकदम नंबर एक पैकी. ही आमची पाण्याची टाकी बघा मित्रांनो, आणि हा तो रोड आहे शाळेकडे जायचा, श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयाकडे. तर चला तर तुम्हाला दाखवतो, हाच तो रोड आहे जिथे कितीतरी विद्यार्थी आलेले आहेत, शाळेमध्ये गेलेले आहेत. कोण कलेक्टर, कोण वकील, कोण डॉक्टर झालेले आहेत. एकदम नंबर एक शाळा आहे श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय. तर तिकडं दाखवा मित्रांनो, श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय शाळा आहे आणि हा तो रोड आहे. बघा मित्रांनो, शाळा बसलेली आहे तिथं. हा बघा रोड. नेक्स्ट टाईम तुम्हाला शाळेचा व्हिडिओ नक्की दाखवीन, कारण आता शाळा भरलेली असल्यामुळे तिथं आपल्याला व्हिडिओ घेणं ही चुकीचं आहे, बरोबर नाही. ही ती टाकी आता तुम्हाला दाखवलेली आणि ही एक मोठी टाकी आहे. ही दोन्ही पण टाक्या फुल असतात एकदम. ही टाकी एकदम फुल भरलेली असती आणि ती पण भरलेली असती. या ही बघा नायगावचा रोड. हे आमचं इथलं किराणा दुकान. बघा मित्रांनो, आमचं किराणा दुकान आमच्या घरापासलं. बघा कसं आहे, कमेंट करून नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, किराणा दुकान. मित्रांनो, झोपडपट्टी, हे आमचं घर. आणि हे बघा नैगांव जायचा रोड. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या इथं बसून आम्ही शॉर्ट व्हिडिओ तयार करतो इटापाशी आणि ह्या गाडीवर. तर नक्की कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघते इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती. हे आमचे मित्र नायगावातले व्हिडिओमध्ये घ्या म्हणते ते. बघा हो बाई, शाळा सोडून लागलेत फिरायला. इकडे जात नाहीत, नुसते सायकलवर फिरतात. घरी सांगतात शाळेत जायलोय म्हणून, शाळेत काय जात नाहीत मित्रांनो. बघा तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच समाप्त, कारण थोडासा लय मोठा काढलेला नाही, बारीकच व्हिडिओ आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ उद्याच्याला मिळेल तुम्हाला. Okay, bye.